निर्मात्याचे काम करत असताना बटाट्याची चाळ, वाऱ्यावरची वरात या लोकनाट्याचा जन्म झाला. विनोदाचा आनंददायी अनुभव म्हणजे वाऱ्यावरची वरात.
भिकू धायगुडे व नारायण जगदाळे यांच्यात झालेला मारामारीचा खटला न्यायमूर्ती जोशी साहेबांच्या कोर्टात सुरू होत आहे. आरोपी नारायण जगदाळे हाजीर है. आरोपी नारायण जगदाळे हाजीर है. आरोपी नारायण जगदाळे हाजीर है. साक्षीदार महादा हाजीर है. साक्षीदार महादा हाजीर है. शपथ घ्या, ईश्वर साक्ष खरं सांगेल, खोटं सांगणार नाही.
हो, हा काय म्हणा ना, ईश्वर साक्ष खरं सांगेल, खोटं सांगणार नाही म्हणून.
अरे पण माणसाने खोटं बोलावं का? तो धर्मराज खोटं बोलला होता म्हणून तुझा अंगठा तुटून पडला
हे बघा, हे बघा, तुम्हाला इथे खोटं करायला बोलवलं नाही. तुम्हाला त्या गोष्टीची शपथ घ्या. Your honour.
अहो, ते शपथ घ्यायला सांगतायत ना, ती घ्या ना नीट.
आपण नाही म्हटलं का? नाही म्हटलं का आपण?
अहो मग म्हणा ना, ईश्वर साक्ष खरं सांगेल, खोटं सांगणार नाही म्हणून.
ईश्वर साक्ष खरं सांगीन, खोटं सांगणार नाही. खोटं सांगणार नाही. आता खरंच सांगेन म्हटलं, खोटं नाही आलंच की वागा.
अहो बरोबर आहे, पण हा कायदा आहे.
मग अगोदर नाही का सांगायचं? आपण काही कायद्याच्या वेळेत गेलो काय तिच्या मा
हो, थोडे दाखवतोय.
कोण म्हणतो रे तिच्या मा?
ए गप, ए गप, ए गप.
म्हणा म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेल, खोटं सांगणार नाही.
नाही नाही, ते पहिलं म्हटलं, दुसरं म्हणतो.
काय ते?
खोटं सांगणार नाही.
काय नाव काय?
कुणाचं?
ते दुसऱ्यांचे नाव सांगा, तुम्हाला बोलवलेलं नाही. तुमचं नाव काय?
माझं नाव आहे, माझं नाव महादा, पण गावकरी आपल्याला महादू का म्हणतात, महादू काका.
हा, पुरे पुरे. बापाचं नाव काय?
आता गरीबाच्या बापाचं नाव काय करायचंय तुम्हाला?
का गरीबाच्या बापाला नाव नसतं का?
अहो तसं नाही हो. अहो, उन्हाचा आवाज त्याला कशाला भानगड केसताय?
हे बघा, तुम्ही मला तुमच्या बापाचं नाव सांगा.
बापाचं नाव
हम्म.
बापाचं नाव होतं बघा असंच काहीतरी.
अरे अरे, हे काय, तुम्हाला तुमच्या बापाचं नाव नाही आठवत?
ए, स्वतःच्या बापाचं नाव तुम्ही विसरता?
मग सांगा ना.
सांगता ना मग. खाडवली खाडवली कशा करता? खांडवा तुमच्या बाप नगर सांगतो. राघो.
पुरे, आडनाव काय?
दोन एक.
एक तरी सांगाल का?
दोन्ही सांगतो. महादा राघो जगनाडे, महादा राघो पाटील. कुणी जगनाडे म्हणतात, कुणी पाटील भाऊ म्हणतात. आपल्या सत्यनारायण काय सत्यादेव म्हणतात. काय साहेब, सत्यनारायण कथा माहित आहे का?
नाही हो, नाही.
नाही?
नाही.
एक साधवानी होता.
ओ, stop it, stop it, stop it. पुरे पुरे. या आरोपीला ओळखता का?
याला त्या बापा मोळा.
हा. त्याला ज्या मारामारीत अटक झाली आहे त्या दिवशी तुम्ही काय काय पाहिलं ते तुम्ही मला सांगा.
हा, आता कसं हे शिस्तीनं आलं बघ. असं विचारा म्हणजे कसं सांगणारच्या आणि ऐकणारच्या दोन्हीच्या गाडा नाही.
पुरे. तर तुम्ही मारामारी स्वतःच्या डोळ्याने पाहिली?
आता दुसरा आणि माणसं कसे होतात मला कळत नाही.
हे बघा, तुम्ही मला फक्त हो किंवा नाही, कळलं का? हो किंवा या दोन शब्द सांगा. तुम्ही मारामारी स्वतःच्या डोळ्याने पाहिली?
वय.
काय काय पाहिजे सांगा. अरे अरे, आता काय काय म्हाताऱ्याला उत्तर.
साहेब, या वकील साहेबांना जरा समजावून सांगा. त्यांना म्हणून मला जे काय विचारायचं असेल ना ते पहिले स्वतःच्या डोक्याची पक्क करायचं, मग विचारायचं.
म्हणजे काय?
म्हणजे काय?
अगोदर म्हटले वय की नाही एवढं सांगा.
बरोबर आहे.
आता गटगट म्हणतात, काय पाहिलं काय नाही हे सांगा.
अरे.
आता साहेब तुम्हीच मला सांगा, काय पाहिलं आणि काय नाही हे वय की नाही या दोन शब्दात समजून सांगा.
हा. हा.
बरं बुवा, तुम्ही जे जे पाहिलं ते तुम्हाला वाटतं तसं सांगा, पण सांगा.
हा.
हे बुवा विशेष तुम्हाला बरं का,
हो, चांगलं बोलताय.
तर मग सांगतो बरं का.
हा हा.
अशी सांज
हा हा
हा हा.
तशा सावल्या लोंबल्या होत्या.
हा हा हा.
हा.
अशी सांज झाली.
अहो, जरा पुढे.
पुढे पुढे पुढे
अहो, पुढे म्हणजे तसं पुढे नव्हे हो. सांग झाली, त्याच्या पुढे काय झालं?
त्याच्या पुढे रात आली.
अहो, ते मारामारी पुढे काय झालं हे सांगा.
हा
असं असं.
हा हा.
हा हा.
तर अशी सांज झाली. ज्ञान पांडा.
पांडा.
पांडा म्हणजे लावाराचा पांडा नव, सुताराचा पांडा.
हा.
हा.
ज्ञान गणपा.
गणपा.
अहो गणपा आनंदी शिंदे.
आता हा कोण? आता हा कोण?
माझा बाप.
हा हा हा, बरोबर. हा हा.
तर असा मी सगळी जणी चावली बसलो.
हा हा.
अंधार काय पडला नव्हता.
हा.
एवढ्यात मी गणपा म्हणलं, गणपा.
कडक तंबाखू काढ.
तंबाखू.
हा हा हा
कडक तंबाखू काढला बरं का.
हा,
मी चुना काढला
हा
बरोबर आहे.
आणि पांढरी सुपारी.
हा
एवढं कुलकर्णी तात्या समोरच दिसलं.
हा हा.
मी तात्याला विचारलं, काय तात्या सुपारी खाणार काय?
याचा मारामारीशी संबंध येतोय काय?
तुम्ही एकदम दाखवले मला समध्या गोष्टी कसं व्यवस्थित पद्धतशीर सांगितलं पाहिजे.
हे बघा, हे बघा, तुम्ही मला मी विचारतो तर झालं, कळलं मला, कळलं.
कोण रे?
नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही बोला.
तर मी तात्याला विचारलं, काय तात्या सुपारी खाणार काय?
हा
तात्या म्हणाले खाऊ. तात्या कुलकर्णी म्हणजे एक नंबरचा फुकट्या, त्याला कोणी फुकट शान जरी तर खाणार.
शी, हे काय तुम्ही घाणेरडं बोलताय?
तर मग मी तात्याला विचारलं, काय तात्या सुपारी खाणार काय?
हा.
तात्या म्हणाले खाऊ. मग मी तात्याला म्हटलं, तात्या आरती का काढ,
हो, अडकित्ता.
आरती का हो तुमचं काही अडतं का?
नाही हो, अडकित्ता.
आरती का?
बरं बरं बरं.
तात्याने आरती काढला बरं का.
हा
हा
भांडाची सुपारी मी अडके धरली आणि काल काय सुरू केली,
हा हा हा. हे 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 काय हे?
सुपारीचा आवाज. आणि तात्या बोला असं केलं, ए ही दादाची फुकटच आहे.
ओ, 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 मला काय म्हणताय?
आणि एवढं तुम्हाला सांगतो साहेब, पल्याडच्या बाजूची बॉम्ब बॉम्ब करून आली.
हा हा हा
बाबा बाबा बा, तात्या कुलकर्णी पांढरी सुपारी पंचन जीवन पसार
हा हा. कुठल्या दिशेने आला आरडाओरडा?
पल्याड.
अहो, पलट म्हणजे कोणत्या दिशेने हो?
आता गरीबाला दिसायचं काय करते?
का गरीबाला दिशेने कळत नाही का काय?
आता तुम्ही मला सांगा, राज्याला कुत्री भुगतात ना हो?
हा, वय वय घुमतात.
मग तुम्ही राज्याला सांगू शकाल का कुत्री उगवीच्या दिशेने भुगतात की मावळतीच्या?
काय?
वय की नाही एवढं सांगा.
नाही हो, नाही.
तर ज्ञान पांडा असा मी सगळीजण चावलं बसलो.
हा हा हा
हा
अंधारी काय पडल्या ना.
हा हा
मी गणपाला म्हटलं, तात्याने आरती काढली. तर मग मी गणपाला विचारलं, गणपा गड्या मारवाडाच्या घरासमोर हा वरडा
हा हा
हा
अरे मेला असेल काय?
हा.
तर मला म्हणे माणूस मेला असा वरडा ना हा, काहीतरी दुसरीच भानगड दिसते.
मग कसला?
हा.
हा हा.
हा
मग मी गणपाला म्हटलं, काय र जाऊया काय?
हा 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 हा.
तर मला म्हणे कुलकर्णी तातडी चमचे पळून दे आणतो.
अहो तुम्ही नसत्या गोष्टी कशाला सांगताय हो? जे काही तुम्ही पाहिलं, जे काही घडलं ते थोडक्यात सांगा हो.
तर थोडक्यात म्हणजे कसं?
थोडक्यात.
आता तुम्ही मला सांगा थोडक्यात म्हणजे कसं?
अहो म्हणजे कमी शब्दात हो.
हा,
आता रावणानं सीतामाई पळवली, यात संपलं का रामायण?
याचा काय बरं संबंध?
तुम्ही मला सांगा यात संपलं का रामायण?
हो, आपल्याला पण ते नकोय.
हा,
अरे रामायण म्हणजे कसं हवं?
सांगताय की काय आता हे?
तिथं एक दशरथ राजा होता, त्याला तीन तीन राण्या होत्या. मग त्यांना मुले झाले राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, हे छेणारे चार. मग ती मुलं हळूहळू हळूहळू चाललेले. तिकडं जनक राजानं सीतेचा स्वयंवर काढलेला आहे. आपले प्रभू रामचंद्र तिकडे गेलेले, त्यांनी शिवधनुष्य असं मोडलेलं आहे आणि आपल्या सीतामाईच्या गळ्यात हार घातलेला आहे.
हा.
प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन परत आले. सगळीकडे आनंदी आनंद झालाय. आणि त्याच
हा,
टायमाला दशरथ राजा कौशल्य म्हणतो कसा,
कसा?
अग अग कौशल्य, आपली पोरं आता मोठी मोठी झालेली आहेत, त्यांचा राज्याभिषेक करायला पाहिजे. आणि त्याच टायमाला ती मंथरा त्या मायला त्या मंथरेच्या
हा हा हा. ओ शेळ्या मंदिराला.
का मंथरा तुमची मावशी होती काय? तुम्हाला सांगतो साहेब, ती मंथरा म्हणजे एक नंबरची डॅमेज बाई.
हा.
तिने त्या कैकेयीचे कान भरलेले आणि आपल्या प्रभू रामचंद्रांना वनवासाला पाठवले. त्यांच्या मागं सीतामाई गेले, त्यांच्या मागं लक्ष्मण गेलाय, पण भरत मात्र तिकडेच थांबलाय.
हा हा,
आणि ते जंगलामध्ये एक झोपडी बांधून राहायला लागलेले. आणि एक दिवशी काय होतं साहेब, आपली सीतामाई ना सीतामाई, तिने एक सोन्याचं हरिण जंगलात असं पडलं
काय? हा.
आता
असं पडत पाहिलंय.
हा
मग ती देवाला म्हणते की देवा देवा, मला त्या सोन्याच्या हरणाची कातडी पाहिजे. आता तुम्ही मला सांगा की सीतामाई जंगलामध्ये राहते, तिला काय करायचं सोन्याची कातडी?
हा,
बरोबर आहे.
तुम्ही मला पहिले सांगा तिला काय करायची होती.
नाही हो माहिती, नाही माहिती.
तुम्ही मला पहिले सांगा तिला काय करायची सोन्याची कातडी.
नाही माहित हो मला पण, नाही माहित.
तुम्ही पहिले मला सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए बरोबर इकडे इकडे.
नाही माहित.
तुम्ही पहिले मला सांगा तिला काय करायची सोन्याची कातडी.
हो मला नाही माहिती हो.
आई मारी गो, आई मारी.
ओ साहेब, काय बोलता तुम्ही? तिला काय करायची?
अजून हेच चालू आहे. अहो मला नाही माहिती हो, आणि हे काय चालू आहे इकडे
तुम्ही पहिले मला सांगा, तिला काय करायची होती सोन्याची का
मला नाही माहिती हो, आईची शपथ सांगतो, मला नाही माहिती.
तुम्हाला नाही माहित?
नाही माहिती.
मग रडता कशाला? मी सांगतो. पण त्याच टायमाला रावण तिकडे आलेला आहे आणि त्यांना आपल्या सीतामाईचं हरण केलंय.
हा हा बरोबर.
ते हरण म्हणजे कन्या कन्या. मग प्रभू रामचंद्र परत येतात आणि बघतात तर काय, सीतामाई गायब गायब, झोपडी वेकण
काय गायब
वेखर.
वेकण.
व्यखंड.
आपले प्रभू रामचंद्र रडायला लागले. हे वाचून रडले, मला लय वाईट वाटलं.
आ
मग ते पुढे असे रडत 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 दंडकारण्यात गेले. तिथे त्यांना आपले हनुमंत भेटले. मग त्या हनुमंताने अशी मांढरे बिंद्रे गोळा केली आणि ती एक समजली. मग हनुमंताने उड्डाण केलंय डायरेक्ट श्रीलंकेत, श्रीलंकेत, डायरेक्ट श्रीलंकेत. आणि श्रीलंकेत गेल्यावर रावणाच्या पोलिसांनी त्याला पकडले.
हा
पोलीस पोलीस पोलीस. मग त्या पोलिसांनी त्या शेपटीवर राख केलं होतं, त्याला आग लावली. मग हनुमंत चाललाय उड्डाण करीत, लंकेचे सगळे बंगले जाळा सुटलाय side by side side by side.
side by side.
तुम्हाला सांगतो साहेब, ही बंगले जाण्याची पद्धत पण तेव्हापासून सुरू आहे.
सांगता काय?
हा, पण मध्यंतरीच्या काळात त्या वानराने सेतू बांधून कंप्लीट केले.
हा
अरे सेतू म्हणजे उड्डाणपूल, उड्डाणपूल हल्लीच्या पुलासारखा अर्धवट ठेवलेला नाही.
हा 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 हा
आणि मध्यंतरीच्या काळात तो रावणाचा बघ विषय, ओ रामाच्या पार्टीचा जोर आहे म्हटल्यावर त्यानं सिंहाचं चिन्ह सोडून धनुष्य बाणावर शिकला.
त्याचं काय?
वा वा वा, क्या बात है.
म्हणजे साहेब त्यांनी पार्टी बदलले.
हो,
तुम्हाला सांगतो साहेब, हे पार्टी बदलण्याचं पण तेव्हापासून सुरू.
बरोबर आहे.
मग इकडं रामाची सेना आले, ती म्हणते कशी आवाज असं म्हणत म्हणजे रावणा हलकलाय.
हा कशी? हा
रावण आहे, रावण आहे, रावण आहे, रावण आहे. रावणाची एकदम पंचक झाली.
का का का?
का ते का रावणाची 10 मुडकी, 10 मुडकी.
हा हा
एक म्हणतो असं कर, एक म्हणतो असं कर, एक म्हणतो असं कर, एक म्हणतो असं कर. रावणाची दुसरी मुलशी पार्टी झाले.
हा
एक नगरसेवक कसा एकदा वाईट एकदा एकदा
कसा? हा हा
हा,
पण राम असं नाही. राम एक पत्नी एक बाणी, त्यानं एकच बाण सोडलाय, झापून झपून.
हा
बसलेले आहेत. जम्बो मंत्री मंडळ पसरावं तशी रावणाचा पराभव झालेला आहे. आपले प्रभू रामचंद्र पुष्पक विमानात बसून सीतामाईला घेऊन परत आलेले.
हा. हा.
सगळीकडे आनंदी आनंद झालेला. याला म्हणतात संपूर्ण रामायण.
वा वा वा.
वा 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 वा.
Short and sweet. म्हणून म्हणतो, मला जे काही सांगावं लागेल ते असे विस्ताराने सांगावं लागेल.
हा हा.
सांगू की नको, वय की नाही?
होय होय, सांगा सांगा सांगा.
तर म्यान पांडा
आला पांडा, आला पांडा, आला पांडा आला.
पांडा आला.
पांडाला आमच्या पांडाचा चहा.
हा, बोला बोला बोला. हा
तर म्यान पांडा
हा
हा.
पोटावरची घोंगडी अशी खाली टाकली, आल्या शिपाच्या दुकानावर उजवी घातली, गायकवाडाच्या वाकरीवर खाली उतरलो ते मारवाडच्या अंगणात.
हा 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 हा
आबा बाबा बा, ही माणसाची दाटी.
हा
आणि त्या दाटीत मला नारा दिसला.
हा, नार्या नव्हे, आरोपी नार्या.
आरोपी. अरे भीती का तुला?
हम्म. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे ईश्वर साक्षात खरं सांगेल अशी शब्द येते म्या.
हा, बरोबर आहे.
खोटं बोलत ही ठरलं माझी. तर हा नार्या चल कुरड
हा हा, ती त्याने भिकूच्या डोक्यात घेतली. बरोबर ना, बरोबर ना?
मी पाहिलं का तुम्ही? मग मला सांगू दे.
हा, सांगा.
तर हा नार्या याची कुऱ्हाड
हा हा, नार्यानं कुऱ्हाड का हातात घेतोय?
का म्हणजे लाकूड तोडण्याचा त्याचा.
का? हा
मग कुऱ्हाड घेईल की खुरप?
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा तुमच्या न्यायालयाने मजिस्टर त्यांच्या जर लेखणी असेल की वस्तारा
हा. हो.
ज्याच्या पाहिजे धंदे पण त्याचे अवजार असतात ना बाबा.
हा हा, बरोबर.
तर हा नार्या याच्यात कुऱ्हाड इकडनं भिकू याच्यात
हा हा हा.
इकडनं नार्या म्हणतोय भिक्यो. हा भिकवतोय नार्या, ए भिक्यो नार्या भिक्यो. दोघांना आपापल्या तर एकदम उरकली.
पहिला गाव कोणी घातला, भिक्यानं की नार्यानं?
ते काय मला ते कधी दिसलंच नाही.
म्हणजे आणि गाव कोणी घातलंय तुम्ही पाहिलंच नाही.
होय, समज बिडू एकत्र एक पाणी भिडलं ते कसं पावसाचं पाणी वडत वडतलं पाणी नदीत, नदीतलं पाणी समुद्रात, आणि ते समुद्र पाणी असं एकत्र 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 एकत्र.
हा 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 हा
आणि जर बोट टाकून तुम्हाला विचारतो हे पाणी कुठलं, तर तुम्ही सांगू शकाल का?
हा, काय काय?
वय की नाही एवढं सांगा.
नाही हो, नाही.
वरात वाऱ्यावरची वरात निघाली, वाऱ्यावरची हे वाऱ्यावरची वरात निघाली, वाऱ्यावरची वरात.
वाऱ्यावरची वरात निघाली, वाऱ्यावरची वरात.
वाऱ्यावरची वरात निघती नवरा कोण, नवरा कोण, नवरा कोण.
वाऱ्यावरची वरात निघते नवरा कोण, नवरा कोण, नवरा कोण.
वाऱ्यावरची वरात निघती नवरी कोण, नवरी कोण, नवरी कोण.
वाऱ्यावरची वरात निघते नवरी कोण, नवरी कोण, नवरी कोण.
वाऱ्यावरची वरात निघती नवरा कोण, नवरी कोण, नवरा कोण, नवरी कोण.
वाऱ्यावरची वरात निघते नवरा कोण, नवरी कोण, नवरा कोण, नवरी कोण.
वाऱ्यावरची वरात निघती व्याही कोण, विहीण कोण.
वाऱ्यावरची वरात निघते व्याही कोण, मिहीन कोण.
निघाली, निघाली वाऱ्यावरची वरात निघाली, वाऱ्यावरची वरात.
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 धन्यवाद.